दशमीला 10, एकादशीला 11. द्यूत क्रीडांचे निद्रांचे तांबूल दंत धावनम परापवादम पैशून्यम सेवम हिंसा तथा रतिम कोपम हेनुतो वाक्यांचे एकादशम विवर्जयत. मग किरण भाऊला लोक म्हणतील, हा बाबा कशाला आणला, काही समजत नाही काही. ठीक आहे, पर मराठीत सांगतो. अथ ते नियमान वच्मि व्रत ह्यस्मिन दिनत्रये कांस्यं मांसं मसुरान्नं चणकान कोद्रमांस तथा शाकं मधु परान्नंच पुनर्भोजन मैथुने दशम्यां दश वस्तूनि वर्जयेत वैष्णव सदा. या 10 वस्तू दशमीला त्यागायच्या. कासेचं भांड, मांस, मसूर डाळ, हरभऱ्याची डाळ, कुळीद, ऐकताय ना, हिरवी भाजी, मध. दुसऱ्याचं जेवायचं नाही. आमचा एकही दिवस तसा जात नाही, 12 महिने दुसरीकडे चला सपाटा, नुसतं ऐकत राहा. 2 वेळा जेवायचं नाही, पुनर्भोजन आणि मैथुने नाम भोग, अशा 10 वस्तूचा त्याग दशमीला. मग एकादशी 11 वस्तू. द्यूत क्रीडांचे निद्रांचे तांबूल दंत धावनम परापवादम पैशून्यम स्तेयम हिंसा तथा रतिम कोपम हेणुतम वाक्यांचे एकादशाम विवर्जयत. 11 वस्तूचा त्याग एकादशीला. द्यूत क्रीडांच म्हणजे जुगार खेळायचा नाही एकादशीला, म्हणजे बाकीच्या दिवशी सपाटा लावायचा असंही डोकं चालवायचं नाही. काय तुम्हाला पाठ नसेल तरी मी सुटसुटीत म्हणतो, मागं म्हणा. अरे हे देह व्यर्थ जावे, अरे हे देह व्यर्थ जावे,
अरे हे देह व्यर्थ जावे, अरे हे देह व्यर्थ जावे.
ऐसे जरी तुझ भावे, ऐसे जरी. निद्रांचे झोप, तांबूल विडा, दंतधावनम मिश्री, परापवादम चहाडी, पैशून्यम चुगली, स्तेयम चोरी, हिंसा खून, रतीम भोग, कोपम रागावणे, अनृतम लबाड बोलणे. एकादशीला 11. विठ्ठल विठ्ठल. मांसम सुराम क्षुद्रम तैलम विनत भाषणम व्यायामंचे प्रवासंचे पुनर्भोजन मैथुने अस्पर्श स्पर्श मासुरे द्वादशाम द्वादश त्यजत. 12 द्वादशीला, 11 एकादशीला आणि 10 दशमीला.
कोणच करत नाही.
हे 3 दिवसाचं व्रत आहे. दशमी व्रताचा प्रारंभ. महाराज छातीला हात लावून सांगतात स्वाभिमानानं, आम्हा व्रत एकादशी. त्याच्या पुढचे शब्द थोडे थोडे घेऊ आता, पाऊण तासात सगळे उरकायचं आहे. देव केशव तीर्थ तुळसी. नुसता देव शब्द नाही, कारण अतिव्याप्ती, अव्याप्ती आणि असंभव हे 3 दोष टाळून लक्षण करतायत साधू संत. निर्दोष लक्षण. दुसऱ्यावर जाणे हा अतिव्याप्ती येतो.